सरपंचाचं घर आहे, जरा आजमीनं बघायचं. हा, लहान असला म्हणून काय झालं? जास्त वटवट करायची नाही, भेटल्याबरोबर लगेच परत फिरायचं आपण.
नाक आहे नाक, दरवाजा ना मा. अगं बाई, किती छान आहे हो,
सरपंच सर साहेब, आपलं सरपंच साहेब.
किती छान आहे हो, अगदी भावली सारखं आहे.
हो हो आहे.
काय हो, तुमचं आहे पोरग?
कोण कोण आमचे? हो आमचं म्हणजे हो आमचंच आहे, म्हणजे आमचंच असणार, माझंच आहे.
त्याच्या आईने आली, त्याची हम्म
कुणाची? माझी आई? ह्याची आई, ह्याची आई, ह्याची आई.
येणार आहे, येणार आहे.
हो येणार आहे, येणार आहे, येणार आहे.
<laughs> येऊन दे, येऊन दे.
हो हो साहेब कुठे गेले? साहेब साहेब कुठे गेले?
टोपले मी घेणार या बालाला.
सरपंच साहेब, सरपंच साहेब.
आले आले, चला चला, मी तुम्हाला आमचे घर दाखवते.
हो हो भाई, हो हो बरे, हो भाई सरपंच साहेब. हो भाई पडल, हो भाई पळू नका, पळू नका. हो पडल, तुम्हाला पोराची सवय नाही भाई. हो पडल ते, नीट घ्या बघा, पडलं तर आणखी माझ्या बाबा पडलं.
पडला पडला, कसं पडला बघतो, पडला पडला.
हो पडल ते. इकडे आमच्या घराण्याची आखरी निशाणी आहे.
आला, चला चला.
हो भाई, हो माझा ऐका तुम्ही. हो इकडे द्या, इकडे द्या.
आले आले आले. कसे पजती कल्ली.
हो हो द्या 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 आता द्या.
काय हो, आपण खालीवर खेळूया का?
हा हा
खालीवर खालीवर.
खालीवर?
हा, तुम्हाला खालीवर खेळता येत नाही?
खालीवर म्हणजे काय? नाही, मी कधी खेळलोच नाही ना, मला माहित नाही ना.
कसलं पोस्टमन तुम्ही? हे बघा, त्या फळीवर बसायचं आणि खालीवर खालीवर खेळायचं.
हा हा फळीवर खालीवर करायचं काय?
हा,
मला वाटलं नुसतंच खालीवर खालीवर करायचं काय. आणि खालीवर नाही, वर खाली म्हणा, वर खाली, वर खाली, वर खाली असं.
नुसतंच नाही, ते ते त्यालाच खालीवर म्हणायचं.
मग खेळूया ना.
खेळूया ना?
साहेब कुठे गेले?
ते जाऊ देव, तुम्ही खेळणार की नाही माझ्या बरोबर?
सरपंच, सरपंच खेळणार ना, मग देणार ना, पण सांभाळू ना.
हा चला, हा देते. त्या टोकाला बसा, मी या टोकाला बसते.
मी ह्या डोक्याला बसू?
हा
हा जरा सांभाळू ना, तुम्हाला पोराचं माहित नाही म्हणून सांगतो.
हम्म. आ
हो बाई, अरे बाई कुठे गेली?
अहो इकडं
तुम्ही मागे बसलाय काय?
म्हणजे काय?
अरे मला वाटलं तुम्ही पुढे बसला का काय.
हम्म, तुम्हाला खालीवर खेळायची सवय नाही दिसत.
नाही मला माहित नाही ना कुणावर खेळणार, कोण खेळणार आमच्या बरोबर.
आता मी खेळेल ना तुमच्या बरोबर.
तुम्ही खेळणार काय?
हा हा.
अरे वा, अरे वा.
आपा,
अरे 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 पोस्टमन, उठा उठा उठा. अहो काय हे, गावात आल्या आल्या आमच्या पुरी संकट खेळताय? हा अहो परती अख्ख्या गावाला खेळवतीया. हा हे बघा, तुमच्या अंगावरच्या कापडा सगट तुम्हाला ऐकून येईल. हा लय वांड आहे पोरगी आमची.
हो वांड म्हणजे तिचं तोंडच सांग, तोंडच सांगतोय की ती वांड आहे ते.
नाही म्हणजे हा
त्याचं काय आहे, तरणी बांड आहे ना म्हणून वांड आहे.
हा हा
आमच्या घरी बी असलं एक खोंड होत, लय वांड.
हा
शेवटी आमच्या आईने त्याला बडवलं, एकदम थंड आलं.
हा
<laughs> खरं म्हणजे तिला बडवायला पाहिजे.
बडवायला पाहिजे.
हा, बडवायला पाहिजेच.
अहो काय सांगायचं पोस्टमन, बडवून बडवून माझा हात सुजलं, पण कार्टे अजाबात सुधारायला तयार नाही.
हा, अरे ही पोरगी आमच्या गावामध्ये पाहिजे होती. अहो आमच्या आईने तिला उलटी टांगून अशी मारली असती, एका दिवसात सुतासारखी सरळ आली असती. आता सरपंच, खरं म्हणजे तुमची मुलगी म्हणजे कशी अप्रूव्ह डेट पाहिजे, रुबाबदार पाहिजे, त्या ह्याला एकदम फसकला दिसायला पाहिजे.
हा हो.
पण हे म्हणजे नुसतं ही हिडीमा हो, हाडाला दिसले तर तिच्या झिपऱ्या कुठं, तिच्या येण्या कुठं, तिच्या फण्या कुठं, तिचं हे कुठं, तिचं ते कुठं.
हा
त्याच्यामुळे होतंय काय, ही तुमची बदनामी होती ना फुकट.
बदनामी?
हा
आता आणि काय बदनामी व्हायची बाकी राहिली?
हम्म
मी निसता बाहेर जायची खोटी, पोरटी अख्ख घर डोसक्यावर घेते.
हा असं नाही, घर डोक्यावर घेऊ द्या. काय आहे, घर आपलंच असतं, पण अख्खा गाव जर अंगावर घेतला तर लोक तुमच्या तोंडामध्ये शेण नाही का घालणार? हा, अशी धाका पाहिजे हो असली पोरगी. आता तुम्ही सांगितलं म्हणून बरं झालं, नाही तर मी तिच्या अंगाखाली सापडलो असतो, जायला ताप झाला असता. हे तुम्ही हा नाही, तुम्ही सांगितलं म्हणून बोललो.
या या आलात बरं वाटलं.
महत्वाचं विसरलोच की मी.
काय झालं?
खरं म्हणजे मी तुमचा आशीर्वाद घ्यायला इथे आलो होतो.
त्याचे अहो माझे कसले आशीर्वाद?
नाही नाही, तुमच्या पाया पडायला आलो होतो मी.
माझ्या पाया? ए नको नको, अहो नको, अहो अहो माझ्या कशाला पाया पडताय?
हा नाही, मी पाया पडणार, तुम्ही काय बी म्हणा पाया पडणार. आमच्या आईने सांगितलंय की मोठ्या माणसाच्या पाया पडत जा, मग तो गाढव वाटला तरी चालल.
आ
हा, पाया पडणार मी. हा, येऊ मी.
या या.
अच्छा, कुठे ठेवलं बरं?
काय विसरलं काय तुमचं?
नाही विसरलं नाही, धरा जरा.
हा अहो काय पैसे पाहिजेत काय?
कुठे गेलं बरं?
मागून घ्या की मग.
पैसे नको मला, वस्तू आणली तुम्ही.
अहो काय विसरलं तुमचं?
पोर पोर आणलं तो.
म्हणजे तुम्हाला पोर आहे?
हा, आता तुमच्या पोरी बरोबर मी दिलं होतं खेळ. आले काय? अरे वा, इकडे ये बाबा, येतो.
काय
हे बघा आमचं पोर. हा
झकास पोर आहे की हो. हा हे लेका, मोठा हो बर का, प्रेच्यासारखा पोस्ट बनवू नकोस, पोस्ट मास्टर जनरल हो.
नाही नाही नाही, तो काय नाही झाला तरी चालेल, पण मोठा होते एकदा.
हा हा या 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 या.
हा, येतो मी. एक तुमच्याकडे सांगतो, खाजगी कानिकडे करा.
हा
ह्या पोरीला ना हंटरनी फोडा, हंटरनी.
हा
तिच्या मायला मी तिच्या
मला हंटरने फोडतोस काय? तुला अत्तलच घडवते.
नागवेकर. अरे पण कोणाला नागवेकर? हायला काय आड नाव आहे. अ नागवे, अ नागवे, आयला पळायला वाटतं. बोबला नागवे घरावर गेला की.
कुठे जातोस? पळून पळून किती पळणार नागव्या? तुला आता तुझं तुकडं तुकडं करतो, माझ्या हातात सापड कौलाच्या मागे लपतो काय? हा ए अरे या, अरे अरे मरशील मरशील खाली आहे, घराच्या खाली जाऊ नको. थांबा थांब, तुला एका बुक्की तुला घराच्या आतच घालवतो. जातोय कुठे पट्ट्या?
बोला.
पाकिट पाकिट हो पाकिट.
पाकिट तुमचं हाय?
हो हो माझं आहे.
तुमचं हाय?
हो.
घ्या ना.
काय घ्या ना? तुम्ही द्या ना.
पाकिट कुणाचं?
पाकिट माझं.
आणलं कुणी?
आणलं मी.
गावात वाटणार कोण?
वाटणार मी.
मग काढायचं कुणी?
काढणार मीच.
मग काढा ना.
काढ.
त्या पोस्टाच्या पेटीत बक्कन हात घालून पत्र काढताय आणि हिथनं एक पत्र काढता येत नाही. हा
तुम्हाला हात जोडतो, तुमच्या पाया पडतो, माझं पाकिट द्या लवकर. हो हो मला आहे, मला.
म्हणजे गरज तुम्हाला आहे ना? हाय ना?
हो.
काढून घ्या. काढून घ्यायचं.
अहो पण तुम्ही द्या ना, तुम्ही काढून द्या.
आपल्या हाताने काढून घ्यायचं.
अहो पण तुम्ही द्या ना.
नाही.
तुम्ही स्वतःहून देणार नाही?
देणार नाही.
अजिबात देणार नाही?
एकदा सांगितलं ना, देणार नाही. नाही नाही.
म्हणजे बिलकुल देणार नाही?
नाही.
नाही द्यायचं तर नका देऊ.
अ?
पाकिट गेला फुकट वाटेल पाकिट आम्ही, पण देणार नाही तुम्हाला.
औ औ औ औ औ औ औ.
अरे आमचं कोण ऐकत नाही.